गणेशवाडी कातरकट्टी रस्ता दुरावस्था, नागरिकांची मागणी वाढली. गणेशवाडी तालुका शिरोळ येथील कातरकट्टी रस्ता महापुरामुळे नदीपलीकडील सात गावांसाठी आपत्कालीन मार्ग म्हणून अत्यंत महत्त्वाचा ठरतो. या रस्त्याची जिल्हाधिकारी यांनी पाहणी केली आहे, तरी अद्याप रस्त्याच्या दुरुस्तीसाठी कोणत्याही ठोस कारवाईला सुरुवात केली नाही. महापूर काळात केवळ या रस्त्याची आठवण प्रशासनाला येते, मात्र त्यावर नेहमीच दुर्लक्ष होत आहे.
वर्षानुवर्षे या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. नागरिकांची अस्वस्थता वाढली आहे आणि ते सुसज्ज रस्त्याची आवश्यकता दर्शवित आहेत. तथापि या बाबतीत लोकप्रतिनिधींच्या वतीनं कोणतीही ठोस कृती करण्यात आली नाही. प्रशासनाने आता या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी तात्काळ प्रयत्न सुरू करावेत आणि नागरिकांना सुरक्षित व सुगम वाहतूक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. तसेच लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांचे एकत्रित प्रयत्न आवश्यक आहेत, अशी नागरिकांची अपेक्षा आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, गणेशवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.